चला, सहाशे शहात्तर रुपयात सहाशे शहात्तर रुपयात दोन रुपयांच्या आठ नोटा, दोन रुपयांच्या आठ नोटा, दहा रुपयांच्या पंधरा नोटा, दहा रुपयांच्या पंधरा नोटा व उरलेल्या सर्व व उरलेल्या सर्व पाच रुपयांच्या नोटा आहेत. उरलेल्या सर्व पाच रुपयांच्या नोटा आहेत. तर पाच रुपयांच्या एकूण नोटा किती? त्या सहाशे शहात्तर रुपयांमध्ये पाच रुपयांच्या किती नोटा आहेत सांगा. किती प्रकारच्या नोटा आहेत? बोलू नको रे मध्ये. किती प्रकारच्या नोटा आहेत सांगा. तीन प्रकारच्या. तीन प्रकारच्या नोटा आहेत. दोन रुपयाच्या नोटा आहेत, दहा रुपयांच्या नोटा आहेत आणि पाच रुपयांच्या नोटा आहेत. एकूण रक्कम आहे सहाशे शहात्तर रुपये. त्यातल्या दोन रुपयाच्या किती नोटा आहेत ते सांगितलंय, दहा रुपयांच्या किती नोटा आहेत ते पण सांगितलंय. तर मग पाच रुपयांच्या किती नोटा असतील ते विचारले. आता साधा प्रश्न एकदम, म्हणजे सिंपल प्रश्न आहे, कॉमन सेन्सने सोडवला तरी ह्याला काय सूत्र वगैरे काय असल्या गणिताला नाहीच. बघा आता दोन रुपयांच्या दोन रुपयांच्या किती नोटा आहेत? आठ. किती रक्कम झाली मला सांगा. ही रक्कम किती झाली? सोळा रुपये. दोन रुपयांच्या आठ नोटा, ही रक्कम किती झाली? सोळा रुपये. मला सांगा दहा रुपयांच्या किती नोटा आहेत? पंधरा नोटा आहेत. ही रक्कम किती झाली? दीडशे रुपये. आणि दोन रुपयाच्या दहा रुपयांच्या नोटा, ही एकूण रक्कम किती झाली? एकशे सहासष्ट. दोन रुपयांच्या आणि दहा रुपयांच्या नोटा मिळून ही रक्कम झाली एकशे सहासष्ट रुपये. पण एकूण रक्कम किती बघा, एकूण रक्कम एकूण रक्कम किती आहे? सहाशे शहात्तर. त्यातल्या दोन रुपयांच्या आणि दहा रुपयांच्या ह्या नोटांची रक्कम किती आहे? एकशे सहासष्ट रुपये. म्हणजे पाच रुपयांच्या नोटांची रक्कम किती असेल? पाच रुपयांच्या नोटांची रक्कम किती असणार? पाचशे दहा रुपये.
पाचशे दहा रुपयांच्या पाच रुपयांच्या नोटा आहेत. पाचशे दहा रुपयांच्या पाच रोट पाच रुपयांच्या नोटा आहेत. मग पाच रुपयांच्या नोटांची संख्या काय येईल बघा. पाच रुपयांच्या नोटांची संख्या किती रुपये ती एकूण? पाचशे दहा. पाचशे दहा रुपये रक्कम ही फक्त पाच रुपयांच्या नोटा आहेत. मग त्यांची संख्या किती असणार बघा. पाच एके पाच, पाच दुने दहा, किती असणार संख्या? एकशे दोन नोटा असतील. पाच रुपयांच्या नोटा किती असतील? एकशे दोन नोटा असतील. कळतंय का हे सगळ्याला? अरे कळालंय का? बघा, तीन प्रकारच्या नोटा आहेत. साधा प्रश्न एकदम, टेन्शन घ्यायचा प्रश्न नाही, काय नाही, त्याला काय सूत्र नाही, काय मोठा अवघड काय नाही, काय फक्त कॉमन सेन्सने थोडा असा स्पर्धा परीक्षेत विचारतात असे प्रश्न. बघा हे काय नोटा नाणी हे का नाही, त्याच्यावरचा प्रश्न. एक नोटांचं बंडल आहे, त्यात सहाशे शहात्तर रुपये आहेत. एकूण पैसे किती आहेत? सहाशे शहात्तर रुपये. आणि त्यात तीन प्रकारच्या नोटा आहेत. त्यात किती रुपयांच्या नोटा आहेत? तीन प्रकारच्या. कोणते प्रकार? दोन रुपयाच्या नोटा आहेत, दहा रुपयांच्या नोटा आहेत आणि पाच रुपयांच्या नोटा आहेत. पण त्यातल्या दोन रुपयांच्या नोटांची संख्या दिलेली आहे. दोन रुपयाच्या किती नोटा आहेत? आठ नोटा आहेत. दोन रुपयाच्या आठ नोटा, रक्कम झाली किती? सोळा रुपये. दहा रुपयाच्या पंधरा नोटा आहेत, ती रक्कम झाली किती? दीडशे रुपये. दोन्ही मिळून किती झाले? एकशे सहासष्ट रुपये. पण एकूण पैसे आहेत सहाशे शहात्तर. आता उरलेले जे पैसे त्या पाच रुपयाच्या नोटा आहेत, सहाशे शहात्तर एकूण रक्कम आहे. त्यातल्या दोन रुपयांच्या आणि दहा रुपयांच्या नोटा मिळून ती रक्कम किती आहे? एकशे सहासष्ट. मग ही जी उरलेली रक्कम आहे, ही जी उरलेली पाचशे दहा रुपये रक्कम आहे, ती सगळी रक्कम किती रुपयांच्या नोटा आहेत? पाचच्या. तीनच प्रकारच्या नोटा आहेत, या दोनच्या, दहाच्या आणि पाचशे दहा रुपये रक्कम ह्या फक्त पाच रुपयांच्या नोटा आहेत. मग पाच रुपयांच्या नोटांची संख्या काय बघा, पाचशे दहा भागिले पाच, किती नोटा आहेत? एकशे दोन नोटा आहेत. घ्या पुढचं गणित.
घ्या. अजित जवळ अजित जवळ पंचवीस पैशांची चौसष्ट नाणी, अजित जवळ पंचवीस पैशांची चौसष्ट नाणी व व पन्नास पैशांची काही नाणी आहेत व पन्नास पैशांची काही नाणी आहेत. त्याच्याजवळ त्याच्याजवळ एकूण शंभर रुपये असल्यास त्याच्याजवळ एकूण शंभर रुपये असल्यास अजित जवळ सर्व मिळून किती नाणी आहेत? सर्व मिळून किती नाणी आहेत? लक्ष दे रे, काय आलं उत्तर सांगा मला. हा, आता नीट लक्ष दे. आलंय बऱ्याच जणांचं, सगळ्यांचं बरोबर आलंय. आता ज्यांचं कुणाचं आलं नाही ते चांगलं लक्ष द्या आणि ज्यांचं बरोबर आलंय ते गप्प बसा. चला बघा, दोन प्रकारची नाणी आहेत हे का नाही. आपल्याला एकूण सगळी मिळून किती नाणी ते काढायचंय, एकूण नाण्यांची संख्या हे काढायचं. अगोदर इकडे लक्ष दे माझ्याकडे, बोल नको. कशा कशाची नाणी? पंचवीस पैसे. पंचवीस पैशांच्या नाण्यांची संख्या किती मला सांगा, किती आहे? चौसष्ट. आणि पन्नास पैशांची एक नाणी आहे, पण त्यांची संख्या आपल्याला माहीत नाही, ती शोधायची आणि मग सगळी मिळून किती नाणी आहेत ते उत्तर काढायचं. बघा नीट लक्ष द्या, आपल्याला काय विचारलंय, त्याच्याकडं शंभर रुपये आहेत आणि त्या शंभर रुपयात पंचवीस पैशाची चौसष्ट नाणी आहेत आणि उरलेली नाणी कशाची? पन्नास पैशांची. दोनच प्रकारची नाणी, पंचवीस पैसे पन्नास पैसे, सगळी मिळून रक्कम किती? शंभर रुपये. त्यातली चौसष्ट नाणी तर आहेत, पंचवीस पैशाची चौसष्ट नाणी. आता फक्त शोधायचंय काय, पन्नास पैशांची किती नाणी आहेत ते शोधायचं आणि मग सगळी मिळून एकूण किती आहे ते सांगायचं. काय अवघड नाही. बघा आता पंचवीस पैशांची चौसष्ट नाणी, पंचवीस पैशांची चौसष्ट नाणी ही रक्कम किती झाली मला सांगा. ही रक्कम किती झाली? हा, नीट लक्ष द्या. एका रुपयात पंचवीस पैशाची किती नाणी येतात? चार नाणी येतात. मग चौसष्ट नाणी, चौसष्ट नाणी म्हणजे किती रुपये झाले? सोळा रुपये झाले. चौसष्ट नाणी, पंचवीस पैशांची चौसष्ट नाणी ही रक्कम झाली सोळा रुपये. आणि एकूण रक्कम किती? शंभर. मग बघा, उरलेली रक्कम, उरलेली उरलेली रक्कम ही सगळी कशाची नाणी आहेत? पन्नास पैशांची नाणी. उरलेली रक्कम म्हणजे पन्नास पैशांची नाणी आहेत. किती रक्कम उरली सांगा? शंभर मधनं किती गेले? सोळा. शंभर मधून सोळा गेले, किती रक्कम राहिली? चौऱ्याऐंशी रुपये. आता ह्या चौऱ्याऐंशी रुपयांची उरलेली रक्कम किती? चौऱ्याऐंशी रुपये. आता ह्या चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी रुपयांची सगळी कशाची नाणी आहेत? पन्नास पैशांची. चौऱ्याऐंशी रुपयांची पन्नास पैशांची नाणी आहेत. मला सांगा, एक रुपयात पन्नास पैशाची किती नाणी येतात? दोन, है की नाही? मग चौऱ्याऐंशी रुपयांची पन्नास पैशांची नाणी आहेत. मग पन्नास पैशांची एकूण नाणी किती झाली? चौऱ्याऐंशी गुणिले दोन. चौऱ्याऐंशी रुपये रक्कम आहे आणि एका रुपयात दोन नाणी येतात. मग चौऱ्याऐंशी रुपयात पन्नास पैशांची किती नाणी येतील? एकशे अडुसष्ट. बघा, आपलं उत्तर झालं सोपं. आपल्याला माहिती पंचवीस पैशांची किती नाणी होती? चौसष्ट. पंचवीस पैशांची किती नाणी होती? चौसष्ट. आणि पन्नास पैशांची किती नाणी आहेत? अरे किती नाणी आहेत पन्नास पैशांची? किती? एकशे अडुसष्ट. मग त्या आजी जवळ सगळी मिळून किती नाणी झाली बघा, किती नाणी झाली? दोनशे बत्तीस. त्या आजी जवळ सगळी मिळून म्हणजे पंचवीस पैशांची आणि पन्नास पैशांची मिळून किती नाणी झाली? दोनशे बत्तीस नाणी झाली.
सेम असंच गणित घ्या. एका डब्यात एका डब्यात सत्तर रुपये आहेत. एका डब्यात सत्तर रुपये आहेत. त्यामध्ये त्यामध्ये पंचवीस पैशांची बहात्तर नाणी, त्यामध्ये पंचवीस पैशांची बहात्तर नाणी व उरलेली व उरलेली पन्नास पैशांची नाणी असल्यास व उरलेली पन्नास पैशांची नाणी असल्यास एकूण किती नाणी आहेत? चला बघा, त्या डब्यात लक्ष दे. डब्यात एकूण रक्कम सत्तर रुपये आहे. डब्यातली एकूण रक्कम किती? सत्तर रुपये आहे. त्या डब्यात फक्त पंचवीस पैशांची आणि पन्नास पैशांची नाणी आहेत. किती? फक्त पंचवीस पैशांची आणि पन्नास पैशांची नाणी आहेत. आपल्याला पंचवीस पैशांच्या नाण्यांची संख्या माहिती आहे. पंचवीस पैशांची एकूण किती नाणी आहेत? किती नाणी आहेत? बहात्तर नाणी आहेत. पंचवीस पैशांच्या नाण्यांची संख्या आहे बहात्तर, ते आपल्याला माहिती. आपल्याला त्या डब्यातली सगळी मिळून एकूण किती नाणी आहेत असा प्रश्न विचारलाय. म्हणजे आपल्याला फक्त काय शोधायचंय आता? त्या डब्यात पन्नास पैशांची किती नाणी आहेत, त्या डब्यात पन्नास पैशांची किती नाणी आहेत. रक्कम तर माहिती आपल्याला सत्तर रुपये डब्यात. सोपं आहे बघा एकदम. आता पंचवीस पैशांची बहात्तर नाणी म्हणजे ती रक्कम किती होते बघा, किती रुपये होईल रे? पंचवीस पैशांची बहात्तर नाणी, एका रुपयात पंचवीस पैशांची किती नाणी असतात? चार. म्हणजे बहात्तर भागिले चार म्हणजे ती रक्कम किती झाली? किती रुपये झाली? अठरा रुपये. डब्यातले अठरा रुपये रक्कम डब्यातले अठरा रुपये रक्कम ही फक्त पंचवीस पैशांची नाणी आहेत. ही फक्त पंचवीस पैशांची नाणी आहेत. मग उरलेली हे सत्तर मधून अठरा गेले, उरलेली जी बावन्न रुपये रक्कम आहे, उरलेली जी बावन्न रुपये रक्कम आहे ती कशाची नाणी आहेत? पन्नास पैशांची नाणी आहेत. आपल्याला माहिती एका रुपयात पन्नास पैशांची किती नाणी येतात? दोन नाणी येतात. मग पन्नास पैशांची एकूण नाणी किती होतील बघा, म्हणजे बावन्न रुपये, बावन्न रुपये ही रक्कम फक्त पन्नास पैशांची नाणी आहेत. मग पन्नास पैशांची एकूण नाणी किती झाली? एकशे चार. आता आपल्याला पंचवीस पैशांची नाणी माहिती आहे. पंचवीस पैशांची नाणी आहेत. पंचवीस पैशांची किती नाणी? पंचवीस पैशांची किती नाणी? आणि पन्नास पैशांची मग किती नाणी आहेत? एकशे चार. मग सगळी मिळून नाण्यांची संख्या किती झाली? एकशे शहात्तर रुपये एवढी संख्या झाली. हे समजलंय का रे सगळ्याला? बघा, ज्याला ज्याने नव्हतं लिहिलं त्याने लिहा पटकन.